प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांची पाथरी येथे शिक्षक आंदोलनाला भेट. शिक्षक समन्वय संघाने दिले निवेदन. शिक्षक समन्वय संघाच्या नेतृत्वाखाली बावीस जुलै दोन हजार चोवीस वार सोमवारपासून पाथरी येथे आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. अंशतः अनुदानित शिक्षकांना शंभर टक्के हक्काचे वेतन मिळवण्यासाठी उपोषण सुरू आहे. अन्नत्याग उपोषणाचा आजचा पाचवा दिवस असल्याने उपोषणकर्ते प्राध्यापक कुलकर्णी, जोजारे सर, खैरे सर यांची प्रकृती चिंताजनक होत असताना मात्र शासन स्तरावर कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. आंदोलनकर्त्यांना न्याय मिळावा म्हणून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी आंदोलनस्थळी भेट देत आंदोलनकर्त्यांची तब्येत विषयी विचारपूस केली व असे आश्वस्त केले की तुमची मागणी रास्त असून मी शासन दरबारी तुमचा प्रश्न मांडतो, तुम्ही चिंता करू नका. तसेच तुमच्या मागण्या शिक्षण मंत्री पर्यंत निश्चित पोहोचवण्यात येईल व आपला हक्काचा पगार आपल्या पदरात पडेल असे आश्वासन दिले. या प्रसंगी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडेसह प्राध्यापक शिक्षक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. Bureau report Fakru Qureshi, Zee news चोवीस तास, जालना. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
शासनानं काही त्या माणसाला मिळालंच नाही. त्याचे काय अटी शर्ती आणि कुठं कागदात कमी पडले ते माहित नाही मला. पण त्यांचे जेवढे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यातल्या जवळजवळ वीस पंचवीस लोकांना कॉल केले आणि आम्ही एक थोडंफार कोणी पन्नास हजार, कोणी पंचवीस हजार, कोणी असे पैसे गोळा केले आणि पाच दहा लाख रुपये त्या माणसाला आम्ही दिले. आणि त्या विद्यार्थ्यांनी स्वखुशीनं, त्यांना असं कुठेही कंपल्शन केलं नाही. म्हणजे मला तुम्हाला हे का सांगायचं आहे, हे का चित्र तुमच्या समोर उभं केलं, कारण ज्ञानदानाचं काम करणारा शिक्षक, ज्या भारत देशाची पिढ्या घडवण्याची जबाबदारी ज्या शिक्षकावर असते. बघा आपलं शासन काय करतं, शासन रोडचं काम करतं, गटारी काढायचं काम करतं, केलं पाहिजे, दिवा लावायचं काम करतं, बिल्डिंगा बांधायचं काम करतं, काय वाटेल ते करतं. पण या भारताचा नागरिक घडवणारा, पवित्र ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकाच्या बाबतीमध्ये मात्र त्या शिक्षकाला पगार मिळत नाही. पगार जाऊ दे ते कितवा आयोगन वियोगन लाखन दोन लाखन, ही जी शिक्षकावरती ही जी वेळ येते ही सशक्त देशाच्या नागरिक घडवण्याच्या प्रक्रियेमध्ये एक हा कच्चा दुवा आहे आपल्या व्यवस्थेचा. शिक्षकाकडे जर एवढं, हे बघा खूप काही बोलतोय असं वाटेल तुम्हाला, आपण ज्यावेळी भारताची तुलना अमेरिकेतल्या शिक्षणाशी करतो, कॅनडामधल्या शिक्षकांशी करतो, तुम्हाला सांगायचं आपल्या प्राध्यापकाला पगार जास्त का शिक्षकाला, तुम्हीच मला सांगा. प्राध्यापकाला, बरोबर का नाही? पण फॉरेन पॉलिसीजमध्ये, फॉरेन कंट्रीजमध्ये शिक्षकाला पगार जास्त आहे.
प्राथमिक शिक्षकाला पगार जास्त आहे, प्राध्यापकाला काय हो, सुशिक्षित शिकून आलेली बुद्धीचा विकास झालेली माणसं येतात त्याच्यासमोर, मेरिट लिस्ट वगैरे. पण शिक्षकाला त्या चिखलाच्या गोळ्याला आकार द्यायचा असतो, त्याचा त्याला तो जेवढा सक्षम पद्धतीने काम करेल तेवढा त्या नागरिकावरती, त्या विद्यार्थ्यावरती अतिशय चांगले संस्कार, चौफेर अंगानं संस्कार शिक्षक करू शकतो ना. पण माझ्या देशाची पॉलिसी आजही आजही ते लॉर्ड मेकर, आता जाऊ दे, लई खूप सांगायचं म्हणलं तर खूप काही सांगू शकेल. शिक्षकावरती अन्याय होता कामा नये ही सुद्धा माझीच भावना आहे. पत्रकार बांधव कुणी असतील आणि नसतील तरी त्यांच्याकडे ही बाईट पाठवून द्या. आज उद्या आम्ही केसरकर साहेबांना आम्ही मेसेज करू, नवनाथ आबा आम्ही करू. खरं तर आम्ही पण एका चळवळीमध्ये लढतोय, आम्ही ते आंदोलन सुरू करतोय आणि तुम्ही खरं तर या गोष्टी घडायला नाही पाहिजेत. काय होतं माहिती का, एखादी घटना घडल्यानंतर शासन जागा होतं. त्यातलं शिक्षक आमदार, ज्या शिक्षकांनी शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या वरिष्ठ सभागृहामध्ये जो शिक्षक मतदारसंघातला विक्रम काळे नावाचा शिक्षक आहेत ना, नाही नाही शिक्षक आहेत का तो? काय झालं, राजकारणाचा बट्ट्याबोळ झालाय महाराष्ट्रामध्ये. जे आमदार खासदार ज्याला आपण निवडून देतो ना, त्या माणसांना या सामान्य माणसाचं काही सुद्धा देणं घेणं नाही. जर शिक्षकाचं प्रतिनिधित्व करणारा हा विक्रम काळे असेल त्याला लाज वाटायला पाहिजे होती. आज पाचवा दिवस इथं आहे, भेट नाही दिली. कसला शिक्षकाचं प्रतिनिधित्व करतो तू? अरे असल्यानं तुम्ही मतदान करता परत, तुम्ही म्हणजे तुम्ही म्हणत नाही, शिक्षक का करायचं मतदान असल्या माणसांना? पाच दिवस लोक अन्नत्याग करतायत, पाच लोक पाच दिवस झाला इथं तरुण जीवाची बाजी लावली, लाज नाही वाटत? हे का बोलतोय? कारण अरे यांना काय.